डॉक्टर रॉबर्ट कोच यांनी सन अठराशे ब्याऐंशी साली क्षयरोगाच्या जीवाणूंचा शोध लावला. त्याचा प्रबंध जागतिक शास्त्रज्ञांच्या परिषदेत मांडला व त्यास चोवीस मार्च रोजी मान्यता मिळाली. म्हणून दरवर्षी चोवीस मार्च हा दिवस जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा केला जातो. याचेच औचित्य साधून अमरावती महानगरपालिका, शहरी आरोग्य केंद्र, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती तथा डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन ऑफ रुरल यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक क्षयरोगानिमित्त अमरावतीच्या विविध भागांमध्ये पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. क्षयरोग कशामुळे व कसा होतो, क्षयरोगाची लक्षणे कोणती आढळून येतात, शासनाकडून कोणकोणत्या योजना क्षयरोग झालेल्या लाभार्थ्यांना मिळतात, शासनाकडून विनामूल्य औषधोपचार सुविधा कशा प्रकारे पुरविल्या जातात, तसेच पुनर्वसनासाठी कोणकोणत्या उपाययोजना आहेत इत्यादी बाबी पथनाट्याच्या माध्यमातून जनसमुदायापर्यंत पोहोचविण्यात आल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षा माजी महापौर वंदना कंगाले, प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर रेखा गोहाड, वैद्यकीय अधिकारी, शहरी आरोग्य केंद्र, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती, तसेच कार्यक्रमाचे समन्वयक तथा आयोजक माधुरी नागले, रवींद्र चंद्रे, समन्वयक राष्ट्रीय व्हायरल हेपेटायटिस नियंत्रण कार्यक्रम, जिल्हा सामान्य रुग्णालय Amravati, Sachin Wankhede, data entry operator, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती, प्राची गुल्हाणे, सामाजिक आरोग्य परिचारिका, वैशाली निमकर, आरोग्य सेविका, बाली खंडारे, आरोग्य सेविका, शुभांगी लायसे, प्रतीक्षा दुधे तसेच आरोग्य सेविका आणि आशा वर्करची चमू प्रामुख्याने उपस्थित होती. पथनाट्याच्या सादरीकरणामध्ये डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन ऑफ रुरलचे सदस्य आशिष मेटकर, वैष्णवी देशमुख, प्रशांत आठवले, गजा भुसुम, रवींद्र आठवले, मोनिका नागले, माधुरी नागले, करण कोडापे, रतिलाल अखंडे यांनी प्रामुख्याने सहभाग घेतला व जनमानसांचा सहभाग मिळवून कार्यक्रमाला यशस्वीता आणली. Vidarbha news bureau, Amravati.